Daundमध्ये आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटात मोठा तणाव झाला. व्हॉट्सॲपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानं मोठा तणाव झाल्याची माहिती आहे. दोन गटातील राड्यानंतर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला. संतप्त नागरिकांनी रस्त्यावरच्या दुचाकी पेटवल्यात. आठवडे बाजारही बंद करण्यात आलेत. स्थानिकांकडून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या तरुणाच्या घराचीही तोडफोड केली गेली आहे. आक्षेपार्ह पोस्ट करणारा सय्यद नावाचा तरुण पोलिसांच्या ताब्यात आहे. यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. प्रतिनिधी विशाल भोंग आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विशाल, नेमकं काय घडलेलं आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच, जिथे आज सकाळी एका आक्षेपार्ह सोशल मीडियाच्या पोस्टनंतर परिस्थिती तणावपूर्वक झाली. सय्यद नावाच्या एका युवकाने सोशल मीडिया वादग्रस्त पोस्ट केल्यामुळे संतप्त जमावाने दुपारी 12 नंतर यवतचा आठवडे बाजार बंद पाडला आणि काहीच ठिकाणी रस्त्यावर दुचाकी पेटवून दिल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित युवकाला ताब्यात घेतलं आहे. यवत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी याबाबतची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे गेल्या शनिवारी 26 जुलै रोजी नीलकंठेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना अगदी ताजी असताना आज हा प्रकार घडल्याने संताप आणि वाढतोय.
विशाल, नेमकी काय पोस्ट करण्यात आलेली होती ज्यामुळे इतका मोठा तणाव वाढला गेला?
सोशल मीडियावर त्या युवकाकडून स्टेटस ठेवण्यात आला होता की आणि त्यातून हा सर्व वाद उसळला आणि त्यातून ही तोडफोड जाळपोळ ही सुरू झाली.
बरं, आता कशी परिस्थिती आहे?
सध्या गावात तणावाचं वातावरण होत कायम आहे, पण पोलिसांनी या ठिकाणी पोलीस तैनात करून वातावरण शांत करण्याचा प्रयत्न चालू आहे पोलिसांकडून.
तर धन्यवाद आपण दिलेल्या या अपडेटसाठी. तर राड्यानंतर पोलिसांचा मोठा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी हा सगळा तणाव वाढलेला आहे. संतप्त नागरिकांनी अगदी रस्त्यावरच्या दुचाकी सुद्धा पेटवल्या, ही दृश्य आपण बघतोय. पोलिसांनी या जमावाला पांगवल्याचं सुद्धा हे दृश्य पाहायला मिळतंय. पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. दोन गटामध्ये मोठा तणाव निर्माण झाला. आक्षेपार्ह पोस्टमुळे हा सगळा तणाव निर्माण झालेला आहे. व्हॉट्सॲपवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली गेलेली होती आणि त्यामुळे दोन गटात मोठा rada झाला, मोठा तणाव वाढला. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी धाव घेतली आणि आता मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे.
ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. या सगळ्या तणावाला आणि ह्या मोठ्या जमावाला सुद्धा पोलिसांकडून पांगवल्याचं काम केलं गेलं. आक्षेपार्ह पोस्टमुळे हा सगळा rada झालेला आहे. व्हॉट्सॲपवरती आक्षेपार्ह पोस्ट केली गेलेली होती आणि त्यानंतर दोन गटामध्ये मोठा तणाव निर्माण झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि हा सगळा प्रकार थांबवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये संतप्त नागरिकांनी काही दुचाकीही पेटवलेल्या आहे. दुचाकी पेटवल्याची दृश्य आपण बघतोय. दौंडच्या यवतमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. यवतमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यामुळे पोलिसांनी मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे. सातत्यानं अशा प्रकारच्या घटना समोर येतात. आक्षेपार्ह पोस्ट, आक्षेपार्ह व्हिडिओ अशा पद्धतीचे जे सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आले, त्यानंतर दोन गटामध्ये मोठा तणाव पाहायला मिळतो आणि त्या तणावाचं रूपांतर सुद्धा हे मोठ्या पद्धतीत बघायला मिळतं. हा तणाव निर्माण झाला आणि त्यानंतर पोलिसांनी आता त्या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. यात दुचाकी सुद्धा संतप्त नागरिकांनी पेटवलेली आहे. आपण पुन्हा एकदा प्रतिनिधी विशाल भोंग यांच्याकडे जाऊयात. विशाल, सध्या काय स्थिती आहे? आक्षेपार्ह पोस्ट चा उल्लेख केला जातोय, नेमकी काय पोस्ट करण्यात आलेली होती?
आज सकाळी एका आक्षेपार्ह सोशल मीडियावर पोस्ट नंतर तणावपूर्वक झाला. सय्यद नावाच्या युवकाने सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट केल्यामुळे संतप्त जमावाने दुपारी 12 नंतर यवतचा आठवडे बाजार बंद पडला आणि काही ठिकाणी रस्त्यावर दुचाकी पेटवून दिल्या आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित युवकाला ताब्यात घेतला आहे. यवत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी याबाबतची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे गेल्या शनिवारी 26 जुलै रोजी निलकंठेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना अगदी ताजी असताना आज हा प्रकार घडल्याने संताप आणखी वाढलेला दिसतोय. आरोपी युवक हा सहकारनगर भागात राहत असल्याने स्थानिकांनी तिथे धाव घेत त्याच्या घराची तोडफोड केली. मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून मोठा अनर्थ टळला. सध्या गावात तणावाचं वातावरण कायम आहे आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला आहे.
विशाल, जो आरोपी आहे त्या युवकाच्या घराची तोडफोड करण्यात आलेली आहे, त्या युवकाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे?
अद्याप तरी पोलिसांकडून त्या संबंधित कोणतीही माहिती देण्यात आली नाही.
दैनिक पुढारीचे प्रतिनिधी दीपक देशमुख आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नेमका हा सगळा काय प्रकार घडलेला आहे, सध्या कसं वातावरण आहे?
दरम्यान सकाळ यवतला आज दुपारी 12 वाजता या ठिकाणचा स्थानिक मुस्लिम समाजाचा व्यक्ती आहे, ज्याचं आडनाव सय्यद आहे, त्यांनी सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर एक आक्षेपार्ह पोस्ट केली होती हिंदू समाजाबद्दल. त्यानंतर त्या पोस्टचा जाब विचारण्यासाठी किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जमाव जमला, तो यवत पोलीस स्टेशनला आला आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणाहून यवत पोलीस स्टेशनवरून जाऊन या ठिकाणी असणाऱ्या एका मस्जिदीमध्ये तोडफोड केली आहे, दुचाकी पेटवलेल्या आहेत. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त मागवलेला आहे. हिंदू समाजाचे मोठ्या प्रमाणात इथं लोक जमलेले आहेत, जमाव जमलेला आहे. जवळपास 2000च्या आसपास जमाव आहे आणि त्या जमावाचं आता सभेत रूपांतर होणार आहे.
आता दीपक, कशी परिस्थिती आहे? पोलिसांकडून हा सगळा तणाव ची परिस्थिती आहे ती कसं निवळण्याचे प्रयत्न सुरू आहेत?
पोलिसांनी जादा कुमक मागवलेली आहे. ते त्यांच्या आयोजकांना, प्रमुखांना विनंती करत आहेत की जी घटना घडलेली आहे त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, आपण कायदा हातात घेऊ नका, अशी विनंती पोलिसांकडून करण्यात येत आहे. तरी देखील जमाव शांत होत नाहीये. जमाव या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून जात आहे. यवत परिसरात मोठ्या प्रमाणात मस्जिद आहेत, त्यामुळे पोलिसांना देखील जादा कुमक अजून मागवावी लागेल आणि सगळ्या ठिकाणी बंदोबस्त देऊन जमावाला शांत करावं लागेल.
दीपक, सय्यद नावाचा आक्षेपार्ह पोस्ट करणारा जो युवक आहे त्या युवकाची काय नेमकी पार्श्वभूमी आहे?
हा युवक यवतमधील स्थानिक युवकच आहे, परंतु काल ज्या पद्धतीने हिंदू जन आक्रोश मोर्चा झाला, या मोर्चामध्ये प्रामुख्याने भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप आणि किन्नर आखाड्याच्या प्रमुख साध्वी शुभांगी यांनी या ठिकाणी येऊन प्रक्षोभक वक्तव्य केल्यानं या ठिकाणच्या स्थानिक मुसलमानांबद्दल देखील हिंदूंबद्दलची भावना तीव्र झालेली आहे आणि त्यातूनच ही पोस्ट करण्यात आली आहे असं पोलिसांनी प्रथमदर्शनी सांगितलेलं आहे. हा युवक स्थानिक असला तरी आता त्या युवकाच्या घरी पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे.
दीपक,
तो यवतमधील सहकारनगर भागात राहत होता. त्याच्या घराची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी एक मुस्लिम समाजाची बेकरी आहे, ती बेकरी देखील स्थानिक लोकांनी पेटवून दिलेली आहे. त्या ठिकाणी 6 सिलेंडर होते, ते बाहेर काढण्यात आलेले आहेत. एका सिलेंडरचा त्या ठिकाणी स्फोट देखील झालेला आहे.
याआधी दौंडमध्ये नेमका काय प्रकार घडलेला होता?
यवत भागात 26 जुलैला या ठिकाणी नीलकंठेश्वर मंदिर आहे. त्या नीलकंठेश्वर मंदिर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, ती मूर्तीची तोडफोड करण्यात आली होती. त्या तोडफोडीच्या निषेधार्थ यवतमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चाने सभा घेतली होती. काल त्या आरोपींना अटक देखील करण्यात आली होती आणि कालच हिंदू जन आक्रोश मोर्चाची सभा देखील यवतमध्ये झाली होती. त्या अनुषंगाने यवत परिसरात हिंदू मुस्लिम असं तणावाचंच वातावरण होतं आणि त्यातच आज सय्यद या व्यक्तीनं पोस्ट केल्यानं आणखी तणाव वाढलेला आहे.
दीपक, धन्यवाद या दिलेल्या सर्व माहितीसाठी. तर हा सगळा तणाव पाहायला मिळतो आहे. काही दिवसांपूर्वीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आलेली होती आणि त्यानंतर युवकाकडून आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आणि त्यानंतर खरं तर हा सगळा तणाव पाहायला मिळतो आहे. हिंदू मुस्लिम असं तणावाचं वातावरण हे दौंडच्या यवतमध्ये बघायला मिळतं आहे. सध्या पोलिसांकडून सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण जो झालेला आहे, तर कायदा हातामध्ये घेऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या तरुणाच्या बाहेर घर, ज्या युवकानं ही आक्षेपार्ह पोस्ट केली त्याच्या घराबाहेर सुद्धा पोलीस बंदोबस्त वाढवला गेलेला आहे. त्याच्या घरावरती सुद्धा जमावाकडून हल्ला करण्यात आला. तर संतप्त नागरिकांनी काही दुचाकी सुद्धा जाळलेल्या आहेत. ही सगळ्या संतप्त जमावाची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Pudhari Newsवर बघता. पोलिसांनी आता हा सगळी परिस्थिती हातामध्ये घेतलेली आहे.